Hello guys, welcome back to my channel. तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला आज आपण आता आहोत चंद्रपूरमध्ये महाकाली मंदिरात. तर आजचा व्हिडिओ आहे हा चंद्रपूर येथील महाकाली मंदिराचा. मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी दोन द्वार आहे. मंदिराच्या अंदर प्रवेश केल्यानंतर तुम्हाला पूजेच्या साहित्याचं दुकान मिळेल. इथे ओटीसुद्धा मिळणार. या मंदिराच्या निर्मितीमागे अनेक दंतकथा आहेत. महाकाली मंदिर हे चंद्रपूर येथील प्रसिद्ध आणि पुरातन असे मंदिर आहे. तर इथून आहे मंदिराचा प्रवेशद्वार आणि इथून आपण मंदिराच्या अंदर प्रवेश करणार आहोत. महाकाली मंदिर हे विदर्भातील आठ शक्तिपीठापैकी एक पीठ आहे. चैत्र पौर्णिमेला इथे मोठी यात्रा भरते आणि खूप लांबून लोक देवीच्या दर्शनाला इथे येत असतात. इथे तुम्हाला हनुमानाचे, गणेशाचे आणि शनीचे सुद्धा मंदिर दिसून येते. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे मंदिरामध्ये आज खूप गर्दी आहे. हे चंद्रपूर येथील प्रसिद्ध मंदिर आहे आणि हे शहराचे प्रतीक सुद्धा आहे. नवीन वर्षाची सुरुवात आहे, त्यामुळे मंदिराच्या आवारात सुंदर अशी फुलांची रांगोळी काढलेली आहे आणि बघू शकता खूप अशी लांबच लांब देवीच्या दर्शनासाठी रांग लागलेली आहे. हे आहे भैरव मंदिर. सन चौदाशे मध्ये चंद्रपूरचा गोंड राजा खडक्या बल्लारशाह यांनी महाकालीचं मंदिर बांधलं. त्यानंतर राणी इराईने इसवी सन सतराशे मध्ये हा भव्य असा मंदिर बांधलेला आहे आणि हा मंदिर आहे तो दगडांनी बनलेला आहे. मंदिर हे पन्नास फूट उंचीचं आहे. महाकाली मंदिराला आठ खिडक्या आणि चार असे दरवाजे आहे. या मंदिराचा जो बाह्य भाग आहे त्या भिंतीवर वाघ, हत्ती आणि इतर प्राणी यांचे शिल्प आढळून येते. आता आपण मंदिराच्या अंदर प्रवेश केलेला आहे. तर हा मंदिराचा आतील भाग आहे. मंदिराचा आतील भाग हा भव्य आणि अतिशय सुंदर असा बांधलेला आहे आणि या मंदिरामध्ये एकूण देवीच्या दोन मूर्ती आहे. त्यापैकी एक मूर्ती ही निद्रा अवस्थेत आहे, तर देवीची मूर्ती ही तळघरामध्ये आहे. आणि मंदिरामध्ये अंदर आल्यानंतर आपल्याला सात आठ पायऱ्या खाली उतरून तळघरात देवीच्या दर्शनासाठी जावं लागते.
तळघरामध्ये देवीची मूर्ती ही पाच फूट उंचीची आहे आणि तिच्या एका हातामध्ये खडग आहे आणि दुसऱ्या हातामध्ये ढाल घेतली आहे. अंदरमध्ये शूटिंग घेण्यास मनाई असल्यामुळे इथली आपल्याला काही शूट मिळू शकलं नाही. तर आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण आलेलो आहोत बाहेर. तर इथे जर बघितला तर जो मंदिराचा आवार आहे, परिसर आहे, तो खूप मोठा असा आहे. इथे महाकाली मंदिरासोबत गणेश मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे आणि शनी मंदिर आहे. तर आता आपण आलेला आहो हनुमान मंदिरामध्ये. तर हे बघा, हे आहे हनुमान मंदिर आणि आणि शनी मंदिर आणि गणेश मंदिर यांचे सुद्धा दर्शन घेऊ. या व्हिडिओमध्ये काही माहिती सांगण्यात चूक झाली असेल तर मी तुम्हाला आधीच माफी मागते. हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.